आता आम्ही सध्या भांडतोय ते माहीममधल्या एका दुसऱ्या न्यू स्कूलच्या कॅम्पसमध्ये. ती चांगली मराठी शाळा आहे. जवळपास 1,500-2,000 मुलं मराठी, कन्नड, हिंदी या माध्यमातली तिथं शिकतायत. पण ती शाळा गेल्या 7 महिन्यामध्ये आजारी पाडली गेली आहे आणि तिला C1 कॅटेगरीचं सर्टिफिकेट स्ट्रक्चरल ऑडिट करून मिळालेलं आहे. ती शाळा चंद्रशेखर प्रभूसारख्या आर्किटेक्टने 2-3 दिवसांपूर्वी पाहिली आणि त्यांनी अशा पद्धतीनं डायलॅपिडेटेड म्हणजे मोडकळीला आलेली अशी इमारत नसते, ती अनस्टेबल किंवा स्टेबल असते आणि एखादी इमारत अनस्टेबल झाली तर ती स्टेबल करता येते, हे त्यांनी आम्हाला उदाहरणासह समजावून सांगितलं. त्याच वेळेला ते आम्हाला असं म्हणाले की ही इमारत मराठी शाळेची किंवा प्रादेशिक भाषांमधल्या शाळांची पाडून टाकली आणि तिथं 40 मजल्याची इमारत जर उभी राहिली तर हा 1400 कोटी रुपयांचा व्यवहार आहे. आता जिथं 1400 कोटी रुपयांचा व्यवहार आहे तिथं मराठी माध्यमाची शाळा कोण चालवेल? म्हणून महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांपासून स्थानिक सगळ्या प्रतिनिधींपासून सगळी मंडळी त्यांना ही शाळा बंद करण्याकडे आणि आजारी पाडण्याकडे त्यांचा कल आहे.